नमस्कार, गारवा मशीन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण आलेलो आहोत सातारा तालुक्यातील चोराडेफाटा या ठिकाणी. या ठिकाणी सरांकडे आपलं मशीन जवळपास मागील दोन अडीच वर्षापासून आहे. ते इथे अगदी चौकात मोक्याच्या ठिकाणी त्यांचं हॉटेल सुद्धा आहे, बाकी त्यांचे व्यवसाय सुद्धा आहेत. मोक्याच्या ठिकाणी हा व्यवसाय करतायत. तर आपण सरांना विचारूया की नेमकं त्यांचं गारवा मशीन बद्दलचा एक्सपिरियन्स कसा होता, आतापर्यंतचा अनुभव कसा होता, कसं मशीन वाटलं, कंपनीबद्दल काय मत आहे. सर नमस्कार.
नमस्कार,
सर आपलं नाव सांगा आणि आपण कधीपासून हे मशीन वापरताय?
माझं नाव सुनील किसन पिसाळ चोराडे. मी हे दोन अडीच वर्ष झालं वापरतोय मशीन. दोन सीझन पूर्ण झाले तर.
बर बर दोन सीझन पूर्ण झाले.
हा,
आता दोन सीझन नंतर तुमचा अनुभव काय होता, म्हणजे हे मशीन कसं आहे, वापरायला कसं आहे, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे. सेफ्टी मशीन आहे, चांगला आहे मशीन, एक नंबर मध्ये मशीन आहे.
बर, आणि क्रशिंग वगैरे कसं वाटलं तुम्हाला? कारण आपण आधी जुने मशीन पाहिले होते, पाच सहा वेळा टाकायचं, वन टाइम मध्ये पूर्ण क्रशिंग होऊन जात.
मस्त. हा, नाही, वन टाइम मस्त आहे. पूर्ण पूर्ण पूर्ण.
आणि आता आपल्या घरातल्या कोणी लेडीज वगैरे सुद्धा हे वापरतात?
हा, ले लेडीजच वापरतात. कमी मी मी कमी असतोय दुकानावर.
तुम्ही कमी असता, बर बर, मग लेडीजच वापरतात.
हा, लेडीज मिसेस वापरते आमचे.
पण बर, तुमच्या पत्नी वापरतात. मग तुम्हाला कधी अशी भीती वाटली का की बाबा माझी पत्नी वापरते, काही अपघात होऊ शकतो?
नाही नाही नाही, पूर्ण सेफ्टी आहे पूर्ण.
पूर्ण सेफ्टी, म्हणजे अपघाताची शक्यताच.
अपघाताचं काही टेन्शन नाही.
आणि लोक म्हणतात की अशा मशीन मधून काही वेगळा रस येतो, टेस्ट वगैरे चांगला नाही, तसं कधी तुम्हाला काही कंप्लेंट आली?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
उलट एकदम व्यवस्थित
एकदम व्यवस्थित, गिराईक पूर्ण खुश आहे.
गिराईक पूर्ण खुश आहे. बर, आणि आताच सर आपण नवीन पण मशीन घेतलं, त्याबद्दल पण सांगा.
नाही, अजून यूज केलेलं नाही ते मशीन.
नाही नाही, त्या म्हणजे कुठलं मशीन घेतलंय पण?
आता तो सोडा मशीन घेतले.
सोडाचं मशीन घेतलेलं आहे. बर, मग तुम्ही आता बघू शकता ग्राहकांनो की एक सुरुवात आपण एखाद्या छोट्या मशीन पासून केली तरी सुद्धा आपले गारवाचे बाकीचे मशीन्स आहेत, ज्यामध्ये सोडा मशीन आहे, सॉफ्टी मशीन आहे, हे सुद्धा मशीन आपण घेऊन त्याचा आपला व्यवसाय वाढवू शकता. ही छोटीशी सुरुवात. आता तुम्ही बघू शकाल सरांचे मागे शॉप्स आहेत, तर त्या शॉपच्या पुढे छोट्या जागेत दिसेल अशा ठिकाणी यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. त्याचा आता एक्सपान्शन त्यांनी आपल्या सोडा मशीन घेऊन केलेला आहे. तो व्यवसाय चालल्यानंतर ते सॉफ्टी मशीनही घेतीलच. तर मग अशा पद्धतीने आपण छोट्यापासून मोठा व्यवसाय आपला करू शकता. सरांचा सोडा मशीनचा व्हिडिओ लवकरच आपण आपल्या चॅनलवर बघू. एक त्यांना चार पाच महिने मशीन वापरल्यानंतर त्यांचा रिव्ह्यू घेण्यासाठी आपण परत येऊ. आणि तुम्ही असा छोटा business चालू करण्यासाठी गारवा मशीन सोबत संपर्क करा. धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके.